श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे किंक्रांतीबद्दल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किंक्रांतीबद्दल एक असा विशेष उपाय सांगणार आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. याच्यामुळे आपला काय फायदा होणार आहे, आपले कष्ट, दुःख आणि आपली गरिबी जर असेल तर ती दूर होण्यासाठी याचा खूप चांगला फायदा आपल्याला होणार आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणी करायचा आहे, काय काय करायचं आहे या उपायामध्ये, हे सर्व माहिती तुम्हाला बघायची असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर लाईक करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्याचा दिवस जो आहे तो आहे किंक्रांतीचा. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत असे तीन दिवस जे आहेत ते आपण तीनही दिवस सण साजरे करत असतो. आता आज संक्रांत आहे. संक्रांतीच्या दिवशी आपण पूर्णावरणाचा स्वयंपाक करतो, सुगड पूजन करतो, काहींकडे ओवसा केला जातो. या बऱ्याच वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रथा आहेत. आता किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला खरं तर काय करायचं असतं की किंक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कर तळायची असते, म्हणजे करीचा दिवस असतो हा. आणि या दिवशी कर तळायची असते. त्याचबरोबर कुणाशीही या दिवशी कटकट वादविवाद होणार नाही याकडे विशेष लक्ष द्यायचं असतं. कारण असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपल्याकडून चुकून जरी कुणासोबत वाद झाले तर आपल्याकडे वर्षभर वादविवाद होतच राहतात. तर त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. आता येऊया उपायावरती. आपल्याला जो उपाय करायचा आहे तो करायचा आहे सूर्य मावळण्याच्या वेळी किंवा मग सूर्य मावळण्याच्या नंतर केला तरीसुद्धा चालेल, परंतु तो अगोदर आपल्याला करता येणार नाही, दिवसभर नाही करायचा. सूर्य मावळण्याची जी वेळ असते सहा साडेसहा, तर त्या दरम्यान आपल्याला किंवा मग पावणे सहाच्या दरम्यान, तर या वेळेला आपल्याला सूर्यास्ताच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे की एक पिंपळाचं पान लागणार आहे. आता सर्वात प्रथम हा उपाय कोणी करावा? हा उपाय घरातल्या कर्त्या पुरुषाने केला तर अतिशय उत्तम, किंवा कर्त्या स्त्रीने केला तरीही चालेल. आता कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री म्हणजे काय, तर जी व्यक्ती तुमच्या घरामध्ये पैसे कमवत आहे किंवा ज्या व्यक्तीवरती संपूर्ण कुटुंब चालतं तर त्या व्यक्तीने हा उपाय केला तर अतिशय उत्तम. शक्य नसेल तर पुरुष किंवा स्त्री दोघांपैकी कुणीही केला तरीसुद्धा चालेल. पण जर कर्त्या व्यक्तीने केला तर याचा फायदा काय होईल की आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारण्यास मदत होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पिंपळाचं पान जे आहे ते घ्यायचं आहे. एक स्टीलची प्लेट घ्या, एक पिंपळाचं पान घ्या. हे पिंपळाचं पान स्टीलच्या प्लेटमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. या पिंपळाच्या पाण्या पानावरती आपल्याला पिवळी मोहरी जी मिळते तर ती पिवळी मोहरी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर मसाल्यातली जी काळी मोहरी किंवा तपकिरी मोहरी असते ती घेतली तरीसुद्धा चालेल, परंतु पिवळी मोहरी असेल तर अतिशय उत्तम. अशी तीन चिमूटभर आपल्याला तीन चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. ही मोहरी जी आहे ती त्या पानावरती आपल्याला एक दोन तीन असे तीन चिमूट जे आहे ती मोहरी आपल्याला ठेवायची आहे पिंपळाच्या पानावरती. त्याच्यानंतर आपल्याला एक चिमूटभर मीठ असतं, आपल्या खाण्यामधलं जे मीठ आहे ते मीठ आपल्याला त्या पानावरती ठेवायचं आहे, मोहरी आणि मीठ. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला उजवा हात आहे, उजव्या हाताचं मधलं बोट, मधलं बोट म्हणजे कुठलं की जे सर्वात उंच बोट आहे तर ते बोट जे आहे त्याने आपल्याला उजव्या हाताच्या त्या बोटाने आपल्याला ही मोहरी जी आहे, मोहरी आणि मीठ हे सात वेळा गोल फिरवायचं आहे. म्हणजे काय तर हे मिक्स करायचं आहे, पण हे आपल्याला उजव्या हाताच्या उंच जे बोट आहे तर त्याने करायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व जे साहित्य आहे त्या साहित्याकडे आपल्याला एकटक असं पाच मिनिट तरी बघायचं आहे. याच्यामुळे काय होईल, आपल्यामधली आपल्या घरातली संपूर्ण जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती ते मीठ शोषून घेईल किंवा मग मोहरी शोषून घेईल आणि आपल्या घरामधील या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या नष्ट होतील. त्याच्यानंतर आपल्याला पाच मिनिट कंटिन्यू त्या मिठाकडे मोहरीकडे बघत राहायचं आहे, एकटक बघत राहायचं आहे. त्याच्यानंतर ह्या ही प्लेट जी आहे स्टीलची प्लेट ती आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, दोन्ही हातांमध्ये, आणि आपली बेंबी आहे म्हणजे जी नाभी असते आपली तर तिला थेट या प्लेटचा स्पर्श होईल अशा पद्धतीने आपल्याला ही प्लेट जी आहे ती आपल्या नाभीला लावायची आहे. मध्ये कोणताही कपडा वगैरे येता कामा नये अशा पद्धतीने ही प्लेट एकदा फक्त आपल्याला आपल्या नाभीला लावायची आहे. याच्यानंतर आपल्या मुख्य दरवाजातून आपल्याला बाहेर जायचं आहे आणि हे साहित्य जे आहे म्हणजे काय तर मीठ आणि मोहरी या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घराच्या बाहेर गेल्यानंतर जिथे कोणी तुम्हाला बघणार नाही अशा ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या फेकून द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर पान नाही फेकलं तरीसुद्धा चालेल, पिंपळाचं पान जे आहे ते नाही फेकलं तरी चालेल आणि पिंपळाचं पान जे आहे ते पण तुम्हाला पण बाहेर कुठेतरी टाकायचं आहे, म्हणजे एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून द्या, पण या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला एकदम जोरात अशा फेकून द्यायच्या आहे. आणि पिंपळाचं पान तुम्ही डस्टबिनमध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल आणि स्टीलची प्लेट जी आहे ती आपली आपली आपल्याला घरी घेऊन यायची आहे. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपले हातपाय तोंड धुवून घ्यायचं आहे आणि आपल्या कामाला लागायचं आहे. इतकाच हा अतिशय सोपा परंतु अतिशय प्रभावी असा उपाय तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी करू शकता. किंक्रांतीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जातात, परंतु तुम्ही का आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी गोष्टी चांगल्या घडाव्यात किंवा आपलं चांगलं व्हावं यासाठी काही उपाय जे आहेत ते किंक्रांतीच्या दिवशी नक्की करू शकता. आपल्या मुलांसाठी, आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आपण कामासोबतच काही उपाय जर केले तर त्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होत असतो. तर त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो उद्याच्या दिवशी प्रत्येकाला सूर्यास्तानंतर तर तुम्ही रात्रभर कधीही हा उपाय करू शकता. तर हा उपाय जो आहे तो प्रत्येकाला करायचा आहे. याच्यामुळे आपल्या घराची आर्थिक परिस्थिती सुधारेल, संकट, दुःख, त्रास, नजरबाधा, काही दोष असतील तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कमी होण्यास मदत होईल. शक्यतो आपल्या घरातील कर्त्या पुरुषाने हा उपाय केला तर अतिशय चांगला आहे. नाही शक्य तर स्त्रीने केला तरीही हरकत नाही, पण प्रत्येकाने हा उपाय करण्याचा नक्की ट्राय करा, कारण या उपायाने आपल्या आयुष्यातील बरेचशा गोष्टी ज्या आहेत, वाईट गोष्टी ज्या आहेत त्या संपणार आहेत आणि आपलं आलेलं जे दोन हजार चोवीस आहे तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करा. तुम्हाला जर आवडला असेल आणि तो इतरांनासुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल आणि ते सुद्धा हा उपाय करू शकतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.